पिंपळगाव बसवंत येथील निफाड एज्युकेशन सोसायटीच्या बी पी पाटील महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी नुकत्याच झालेल्या जेईई मेन दोन हजार चोवीस परीक्षेत नेत्रदीपक यश प्राप्त केलं. त्यांचा गुणगौरव व्हावा या उद्देशानं स्वर्गीय यशवंतराव महाले सभागृहात विशेष समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी निफाड एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन बाळासाहेब बनकर, व्हाईस चेअरमन भास्करराव बनकर, संचालक सोमनाथ मोरे, उद्धव निरगुडे, सेक्रेटरी अविनाश देशमाने, प्राचार्य श्री भंडारे, आर डी जाधव, अरुण महाले, अरविंद जाधव, लक्ष्मण खोडे, अशोक खोडे, माधव बनकर, समीर जाधव आदी उपस्थित होते. प्रारंभी मान्यवर पाहुण्यांचा सत्कार झाल्यानंतर संस्थेच्या वतीनं व्हाईस चेअरमन भास्करराव बनकर यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. यानंतर जेईई मेन परीक्षेत टॉपर्स आणि उल्लेखनीय यश प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या परिषदेमध्ये ध्रुव जाधव हा अठ्ठ्याण्णव पूर्णांक अठ्ठ्याऐंशी तर राज राणे हा नव्याण्णव पूर्णांक सत्तेचाळीस गुण मिळवून देशातील रँकमध्ये टॉपर्समध्ये आलेत. तर रँकमध्ये आलेले वैष्णव शिंदे, पार्थ घोंगे, प्रसन्ना शिरसाट, आदित्य साळुंखे, श्रावण बागुल, आदित्य महाले, ओम दाते, आयुष दायमा, कुणाल संधान, राहुल मातेरे, सानिका घुले, अनुष्का चव्हाण, वैष्णवी गांगाळे, ऋषिकेश हांडगे, श्रेया धावणे यांचाही विशेष सन्मान करण्यात आला. महाविद्यालयाचे दिनेश अनारसे यांच्यासह यशस्वी विद्यार्थ्यांनी या यशाविषयी मनोगत व्यक्त केलं.
ते इतके अवघड नसते. जर का आपण डेली नीट अभ्यास करत राहिलो तर ते सोपी असते आणि एकंदरीत इतका जास्त खूप टेन्शन घ्यायची गरज नसते, होऊन जातं.
बाकीच्या विद्यार्थ्यांना काय आव्हान आहे?
बाकीच्या विद्यार्थ्यांना स्वतःवरती कॉन्फिडन्स पाहिजे. त्याच्याने म्हणजे जर येत असलं तरी खूप वेळेस आपल्याला त्याच्यामुळे जर कॉन्फिडन्स नसेल तर प्रॉब्लेम येतो. त्यामुळे आपल्यात कॉन्फिडन्स असला पाहिजे.
दिवसभरात काय अभ्यासाचं काय शेड्यूल असायचं तुझं?
दिवसभरात म्हणजे असं एक शेड्यूल केलेलं राहायचं का इतक्या इतक्या वेळ मॅथ करायचं, इतक्या वेळ केमिस्ट्री करायचं, इतक्या वेळ फिजिक्स करायचं. त्याच्यामुळे थोडंसं शेड्यूल पाहिजे का ज्- ज्याच्याने आपण काहीतरी करू. डायरेक्ट कसं पण केलं तर ते नीट प्रॉपर होत नाही, आपल्याला समजत नाही का आपली प्रोग्रेस किती आहे काय.
भविष्यातलं काय ध्येय काय तुझं?
शिक्षणाबद्दल काय म्हणताय?
अ, शालेय कशा भविष्यात आता इंजिनियर व्हायचं आहे आणि कम्प्युटर सायन्स आणि त्या ब्रांचेसमध्ये जायचं आहे. शालेय शिक्षणाबद्दल
बी पी पाटील.
बी पी बी पी पाटील हे एक खूप चांगलं कॉलेज आहे. इथली जी संस्था आहे, इथं शिक्षणाची शिक्षक खूप चांगले आहे. जसे आमचे जे फिजिक्सचे अंकित सर होते, ते आमच्यासोबत दिवसभर राहायचे. कधी पण काही पण प्रॉब्लेम विचारा, ते कायम अ, उपस्थित राहायचे. अ, खूप फ्रेंडली वागता आणि चांगलं मार्गदर्शन करतात.
जेईई मेन्स किंवा ॲडव्हान्स तसेच नीट या परीक्षा फक्त शहरातल्याच मुलांची मक्तेदारी नसून आमची शेतकऱ्याची, मोलमजुरी करणाऱ्या मुलांची मुलं सुद्धा, पालकांची मुलं सुद्धा देशात घवघवीत यश मिळवून प्रथम क्रमांक मिळवू शकतात. हे आमच्या कष्टाने, मुलांच्या मेहनतीने आणि शिक पालकांच्या आशीर्वादाने सिद्ध केलेलं आहे. ध्रुव जाधव नावाच्या विद्यार्थ्याने शंभर पैकी शंभर मार्क मिळवून फिजिक्समध्ये भारतात प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. तसेच आमच्याकडे राज राणे या साधारण काम करणाऱ्या पालकाच्या विद्यार्थ्याने अगदी नव्याण्णव पॉईंट एकोणनव्वद टक्के मार्क मिळवून अगदी जिल्ह्यालाही तोंडात बोट घालायला लावेल असे यश मिळवलेलं आहे. आणि जवळपास सत्त्याण्णव पर्सेंटाईलच्या पुढे वीस विद्यार्थ्यांनी असे यश मिळवलेलं आहे. याचा आम्हाला बी पी पाटील कॉलेजला, संस्था चालकांना, परिसराला सार्थ अभिमान वाटत आहे आणि असं यश आम्ही नेहमीच मिळवत राहू अशी ग्वाही आम्ही पालकांना देऊ इच्छितो. धन्यवाद.
बाकीच्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना काय आव्हान करणार?
आम्ही आपली आर्थिक परिस्थिती किंवा आपली सामाजिक परिस्थिती हे काही महत्वाचं नसून तुमची मेहनत आणि तुमचं ध्येय याकडे जर विद्यार्थ्यांनी लक्ष दिलं आणि शिक्षकावर जर विश्वास ठेवला तर मला वाटतं निश्चित प्रत्येक घरात असं ध्रुव आणि राज राणेसारखे विद्यार्थी तयार होतील याचा आम्हाला अ, विश्वास आहे.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक बी पी पाटील यांनी केलं. कार्यक्रमानंतर या टॉपर्स विद्यार्थ्यांची महाविद्यालयाच्या प्रांगणातून मिरवणूक काढण्यात आली. एका प्रकारे हा एक आनंदच एका प्रकारे हा एक आनंद उत्सव विद्यार्थ्यांनी साजरा केला. MANOHAR GAIKWAD, दिशान्यूज, नाशिक.